नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण कॅन्सरबद्दलची काही माहिती बघूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. कधीकधी जीवन आपल्याला अशा वळणावर आणून ठेवतं, जिथे डोळ्यातलं स्वप्न, मनातली उमेद आणि हृदयातली धडधड अचानक थांबलेली वाटते. नुकतंच आपण सगळ्यांनी एका कलाकाराला गमावलं, प्रिया मराठे. तिचं हास्य, तिचा आवाज, तिचं काम आपल्याला नेहमी आठवत राहील. पण तिच्या जाण्यानंतर आपल्या मनात एक प्रश्न खोलवर घर करून बसतो. कॅन्सर म्हणजे नेमकं काय? हे इतकं घातक का? आणि खरंच आपण यावर मात करू शकतो का? आणि आपण त्यापासून स्वतःचं रक्षण कसं करू शकतो? आज आपण ह्याच विषयावर बोलणार आहोत. पण ही केवळ माहिती नसेल, ही एक कथा असेल, एका तरुणाची, त्याच्या कुटुंबाची आणि त्याचवेळी आपल्यासाठी मार्गदर्शक ठरेल अशी. तुम्हाला कॅन्सरबद्दल संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये मिळेल. मुंबईत एका छोट्याशा घरात रोहन नावाचा 28 वर्षांचा तरुण राहायचा. दिसायचा अगदी साधा, पण मनाने फार मोठा. तो एका प्रायव्हेट कंपनीत काम करायचा. मित्रमैत्रिणींसोबत गप्पा, आईबाबांसोबत वेळ घालवणं, बहिणीसोबत छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं, हेच त्याचं आयुष्य होतं. नुकताच त्याचा लग्नाचा विचार सुरू होता. घरात सगळं सुरळीत होतं. पण एक दिवस रोहनला जाणवलं की त्याच्या मानेला एक छोटीशी गाठ आली आहे. सुरुवातीला त्याने तितकं गांभीर्याने घेतलं नाही. असं काही नसतं, आपोआप जाईल, साधं इन्फेक्शन असेल, असं म्हणत त्याने दुर्लक्ष केलं. पण हळूहळू गाठ वाढू लागली. आवाज बसायला लागला, गिळताना त्रास होऊ लागला. मग आईने हट्ट केला, बाळा, डॉक्टरकडे जाऊन ये. पण रोहन हसून म्हणाला, काय गाठ वाठ, साधं दुखणं आहे आई, होईल बरं. पण काळजी मात्र आईला लागली. आई म्हणाली, बाळा, अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करू नकोस. आजच्या काळात आजार कोणालाही होऊ शकतो. आणि कुठल्याही वयात होऊ शकतो. शेवटी रोहन डॉक्टरकडे गेला. डॉक्टरांनी तपासून घेतलं आणि काही टेस्ट सुचवल्या. रिपोर्ट आल्यावर डॉक्टर गंभीर स्वरात म्हणाले, रोहन, ही साधी गाठ नाही. तुला पुढची तपासणी करावी लागेल. शंका आहे की हे कॅन्सरचं लक्षण असू शकतं. तो शब्द ऐकताच रोहनच्या पायाखालची जमीन सरकली. कॅन्सर? आणि मला? माझ्या एवढ्या कमी वयात? डॉक्टर शांतपणे म्हणाले, घाबरू नकोस. आधी आपण पूर्ण तपासण्या करू. लवकर लक्षात आलं तर कॅन्सरवर मात करणे शक्य आहे. मित्रांनो, कॅन्सर म्हणजे नेमकं काय हे समजून घेणं आधी महत्त्वाचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या शरीरात लाखो पेशी असतात. या पेशी नियमितपणे वाढतात, मरतात आणि नवीन पेशी जन्माला येतात. पण कधी एखादी पेशी नियंत्रणाबाहेर वाढू लागते, थांबतच नाही. अशा पेशींचा समूह म्हणजेच कॅन्सर. याला आपण अमर पेशी म्हणू शकतो.
कारण त्या मरत नाहीत, फक्त वाढत राहतात आणि शरीरातील इतर अवयवांवर ताबा मिळवू लागतात. कॅन्सरचे 100हून अधिक प्रकार आहेत, जसं की फुफ्फुसाचा कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर, रक्ताचा कॅन्सर, हाडाचा कॅन्सर, पोटाचा कॅन्सर इत्यादी. रोहनला कॅन्सर झाला आहे हे ऐकून रोहनच्या घरात तणावाचं वातावरण पसरलं. वडील शांत बसले होते, पण त्यांच्या डोळ्यातली भीती लपली जात नव्हती. बहीण रडत होती. आई देवाला हात जोडून म्हणत होती, "देवा, माझ्या मुलाला काही होऊ देऊ नकोस." रोहनच्या मनात मात्र विचारांचा गोंधळ सुरू होता. माझं आयुष्य आत्ताच सुरू झालं होतं. एवढ्या लहान वयात मलाच असं का? मीच का? मित्रांनो, कॅन्सर कोणाला होऊ शकतो? उत्तर अगदी सोपं आहे, कोणालाही. पूर्वी लोक म्हणायचे की कॅन्सर हा वृद्धांचा आजार आहे, पण आजच्या काळात तरुण, अगदी मुलांनाही कॅन्सर होऊ शकतो. कारण अनेक आहेत. प्रदूषण, चुकीचा आहार, तंबाखू, दारू, सततचा ताण, अनुवंशिक कारण. म्हणूनच कॅन्सर होण्याला वयाचा काही नियम नाही. तपासण्या झाल्यावर डॉक्टरांनी रोहनला आणि त्याच्या कुटुंबाला समोर बसवलं. डॉक्टर म्हणाले, "रोहन, तुला थायरॉईड कॅन्सर झाल्याचं दिसत आहे. ही गोष्ट नक्कीच गंभीर आहे. पण लक्षात ठेव, यावर उपचार आहेत आणि बरेच रुग्ण पूर्ण बरे होतात." रोहनने घाबरून विचारलं, "डॉक्टर, मी जगणार ना?" डॉक्टर स्मितहास्य करत म्हणाले, "हो, का नाही? पण तुला धैर्य ठेवावं लागेल. उपचार घ्यावे लागतील. कॅन्सर म्हणजे मृत्यूचं वाक्य नाही, तर लढाईचं आव्हान आहे बेटा." मित्रांनो, आपण लक्षात ठेवलं पाहिजे, कॅन्सरची सुरुवातीची लक्षणं लहान असू शकतात, पण ती दुर्लक्ष करण्यासारखी नसतात. शरीरावर सुटणाऱ्या गाठी, सततचा खोकला किंवा आवाज बसणे, न बरी होणारी जखम, अचानक वजन घट, वजन वाढ, सतत थकवा, कुठूनही रक्तस्राव ही लक्षणं दिसली की ताबडतोब डॉक्टरकडे जाणं खूप आवश्यक आहे. रोहनचा प्रवास आता सुरू झाला होता. त्याला माहिती होती, उपचार कठीण असतील, वेदना असतील, पण त्याने ठरवलं, मी हार मानणार नाही. पण खरा प्रश्न हा होता, तो या प्रवासात टिकून राहील का? त्याच्या कुटुंबाचा आधार, डॉक्टरांची मेहनत आणि त्याचं स्वतःचं धैर्य हे सगळं त्याला वाचवू शकेल का? रिपोर्ट्स आल्यानंतर रोहन आणि त्याचं कुटुंब गोंधळून गेलं होतं. थायरॉईड कॅन्सर हा शब्द त्यांच्या डोक्यात सतत घुमत होता. आईच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. वडील शांत बसून छातीशी हात घट्ट पकडून बसले होते. बहीण काही बोलायची धडपड करत होती, पण तिचा आवाज घशातच अडकून पडत होता. या सगळ्या वातावरणात रोहन मात्र स्वतःलाच विचारत होता, हे माझ्यासोबत का?
मी काय चूक केली होती? पण काही क्षणात त्याला डॉक्टरांनी सांगितलेलं वाक्य आठवलं, कॅन्सर म्हणजे मृत्यूचं वाक्य नाही, तर लढाईचं आव्हान आहे. आणि त्याने ठरवलं, भीतीला थारा द्यायचा नाही, सकारात्मक विचार करून लढायचं. पुढच्या दिवशी तो पुन्हा हॉस्पिटलमध्ये गेला. डॉक्टरांनी उपचार पद्धती समजावून सांगितली. पहिला टप्पा म्हणजे शस्त्रक्रिया. त्यानंतर गरज पडल्यास रेडिएशन किंवा केमोथेरपी. हे ऐकताच रोहनच्या अंगावर शहारे आले. त्याने विचारलं, "डॉक्टर, हे सगळं खूप त्रासदायक असेल का?" डॉक्टरांनी हळू आवाजात सांगितलं, "हो, त्रास होईल, पण लक्षात ठेव, हा त्रास तात्पुरता आहे. आयुष्य मात्र कायमचं आहे." शस्त्रक्रियेचा दिवस ठरला. हॉस्पिटलमध्ये दाखल होताना आईचे हात त्याच्या डोक्यावर होते. ती हळू आवाजात म्हणाली, "बाळा, देव तुझ्यासोबत आहे. तू परत हसत घरी येशील." रोहनने आईकडे पाहून जबरदस्तीने हसू दिलं, पण मनात मात्र भीती दाटून आली होती. ऑपरेशन थिएटरमध्ये जाताना त्याने मनोमन देवाला हाक दिली, "देवा, मला शक्ती दे." काही तासानंतर शस्त्रक्रिया पूर्ण झाली. डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले, "ऑपरेशन यशस्वी झालं आहे, पण अजून काही उपचारांची गरज आहे. आपल्याला केमोथेरपी सुरू करावी लागेल." हे ऐकताच घरच्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. पण खरी कसोटी तर आता सुरू होणार होती. केमोथेरपीचा पहिला दिवस रोहनला आठवतो तसा तो आयुष्यात कधी विसरू शकणार नाही. मोठ्या खुर्चीत बसवून त्याच्या शिरांमध्ये औषधं दिली जात होती. पहिल्या काही मिनिटांत सगळं ठीक वाटलं, पण नंतर मळमळ, चक्कर, अशक्तपणा सुरू झाला. घरी परतल्यावर त्याला जेवणाची चवच लागत नव्हती. काही दिवसांनी त्याचे केस गळायला लागले. आरशात पाहताना त्याला स्वतःलाच ओळखू येत नव्हतं. तो विचार करायचा, हा मीच आहे का? आधी लोक म्हणायचे तुझं हसू भारी आहे, आता माझा चेहराच हरवलाय. पण आई रोज त्याच्या बाजूला बसून म्हणायची, "बाळा, हे केस परत येतील. गरजेचं आहे तू लवकर बरा हो." रोहनच्या मनात एक प्रश्न सतत फिरत होता. लोक म्हणतात, कॅन्सर म्हणजे शेवट. पण खरंच असं आहे का? मग एका दिवशी डॉक्टरांनी त्याला समजावलं, "रोहन, तुला माहीत आहे का? भारतात दरवर्षी लाखो लोकांना कॅन्सर होतो. पण त्यापैकी बरेच जण पूर्ण बरे होतात. कॅन्सर लवकर ओळखला गेला तर उपचार करून आयुष्य वाचवता येतं." रोहनने आश्चर्याने विचारलं, "मग लोक एवढं घाबरतात का?" डॉक्टर म्हणाले, "कारण माहितीचा अभाव. भीतीपेक्षा माहिती जास्त महत्त्वाची आहे. पण ती माहितीच लोक घेत नाही. काही तरी इतके घाबरतात, त्यांचं शरीरच साथ देत नाही. त्यामुळे तू मात्र खचू नकोस. उपचारांना साथ दे." केमोथेरपीचे काही सत्र झाल्यानंतर रोहन पूर्णपणे थकून गेला होता. शरीर दुर्बल झालं होतं, हात-पाय सुजले होते, पोटात दुखणं सुरू झालं होतं. अनेकदा त्याच्या मनात आलं, बस, आता नाही सहन होत. पण त्याच वेळी त्याला बहिणीचा चेहरा आठवायचा, आईचे अश्रू आठवायचे, वडिलांचा आधार आठवायचा आणि तो पुन्हा म्हणायचा, नाही, मी हार मानणार नाही." त्या काळात त्याने हॉस्पिटलमध्ये इतर रुग्ण पाहिले. कुणी लहान मुलं, कुणी वयस्कर, कुणी तरुण मुली. सगळेच कॅन्सरशी झुंज देत होते. त्यांच्या डोळ्यातही वेदना होत्या, पण त्याच वेळी जगण्याची जिद्द होती. रोहनला जाणवलं, मी एकटाच नाही, लाखो लोक ही लढाई लढत आहेत. त्या क्षणापासून त्याची भीती कमी होऊ लागली. एका रात्री तो खिडकीत बसून विचार करत होता. आकाशात चंद्र चमकत होता. त्याने स्वतःशीच पुटपुटलं, "कॅन्सर माझं आयुष्य संपवू शकतो, पण माझी जिद्द, माझी स्वप्नं संपवू शकत नाही." त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. पण या वेळेत ते अश्रू कमजोरीचे नव्हते, तर ताकदीचे होते. केमोथेरपीचे काही सत्र झाल्यावर रोहन पूर्णपणे थकून गेला होता. पण आता उपचारांचा अंतिम टप्पा जवळ येत होता. डॉक्टरांनी सांगितलं, "रोहन, अजून काही सत्रं बाकी आहेत. त्यानंतर आपण स्कॅन करून पाहू की शरीरात उरलेले कॅन्सरचे पेशी आहेत का." हे ऐकताच रोहनच्या मनात एकाच वेळी भीती आणि आशा निर्माण झाली. जर रिपोर्ट चांगले आले नाहीत तर? आणि जर आले तर आयुष्य पुन्हा नव्यानं सुरू करता येईल. त्या काळात त्याला जाणवलं की केमोथेरपी फक्त शरीराची नाही, तर मनाचीही परीक्षा आहे. केस गळून गेलेले, चेहरा ओस पडलेला, शरीर दुर्बल झालेलं. पण तरीही त्याने आरशात पाहून स्वतःला हसवायला सुरुवात केली. त्याचा मित्र नेहमी म्हणायचा, "अरे रोहन, तू अजूनही तोच आहेस. केस गेले तरी काय झालं? हसू आणि मनाची ताकद अजूनही तुझ्याकडे आहे मित्रा." शेवटी तो दिवस आला. डॉक्टरांनी तपासणी केली आणि रिपोर्ट दाखवत म्हणाले, "रोहन, तुझ्या शरीरातील कॅन्सरच्या पेशी आता नियंत्रित झाल्या आहेत. तू या लढाईत यशस्वी झाला आहेस. तुला अजून नियमित तपासण्या कराव्या लागतील, नेहमी स्वतःची काळजी घ्यावी लागेल. पण तू आता सुरक्षित आहेस." रोहनच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने आईला मिठी मारली आणि म्हणाला, "आई, तुझ्या प्रार्थना वाया गेल्या नाहीत. मी परत आलोय, मृत्यूच्या दारातून." त्या दिवसानंतर त्याने ठरवलं, माझा हा अनुभव फक्त माझ्यापुरता नाही, तो लोकांपर्यंत पोहोचायला हवा. तो कॉलेजमध्ये, मित्रांमध्ये, समाजात कॅन्सरबद्दल बोलू लागला. कॅन्सर म्हणजे मृत्यू नव्हे, तो एक आव्हान आहे. वेळेवर तपासणी करा, योग्य उपचार आणि सकारात्मक विचार यांनी त्यावर मात करता येते. मित्रांनो, रोहन आपल्या कथेतून सर्वांना काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. शरीरात घडणाऱ्या वेगळ्या लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. जसे शरीरात गाठ, सतत थकवा, वजन कमी होणं, न बरा होणारी जखम, दीर्घकाळ खोकला अशी चिन्ह दिसली तर त्वरित डॉक्टरांकडे जा. तसेच आरोग्यदायी जीवनशैली अंगीकारा. तंबाखू, धूम्रपान, मद्य यापासून दूर राहा. संतुलित आहार, फळभाज्या, नियमित व्यायाम, पुरेशी झोप ही कॅन्सरपासूनची खरी ढाल आहे.
तसेच मानसिक ताकद जपा. कॅन्सर शरीरावर हल्ला करतो, पण मन जर मजबूत असेल तर उपचारांचा परिणाम दुप्पट होतो. सकारात्मक विचार, कुटुंबाचा आधार, प्रार्थना, ध्यानधारणा हे सगळं मनाला बळ देतं. आपल्या शरीराची नियमित तपासणी करा. आजच्या धकाधकीच्या जीवनात वार्षिक हेल्थ चेकअप अत्यंत महत्त्वाचा आहे. सुरुवातीच्या टप्प्यात ओळखला गेलेला कॅन्सर सहज बरा होऊ शकतो. तसेच कॅन्सरबद्दल जागरूकता पसरवा. भीती न बाळगता माहिती द्या. जितकी माहिती वाढेल, तितकी लोकांमधली कॅन्सरबद्दलची भीती कमी होईल. कॅन्सरच्या उपचारांमध्ये औषधं महत्त्वाची आहेत, पण त्याहून महत्त्वाचं आहे स्वतःच्या मनाची ताकद. जेव्हा रुग्णाजवळ कुटुंब, मित्र, समाज यांचा आधार असतो, तेव्हा तो जास्त लढतो. रोहनलाही हेच जाणवलं. आईचा हात, वडिलांचं मूक प्रोत्साहन, बहिणीचा हसरा चेहरा यांनी त्याला मृत्यूच्या दारातून परत आणलं. आज प्रिया मराठेसारखी अनेक माणसं आपल्याला कॅन्सरमुळे सोडून गेली, पण त्यांची कहाणी आपल्याला शिकवते, कॅन्सरला घाबरून जाऊ नका, त्याला सामोरं जा. वेळेवर तपासणी करा, आरोग्यदायी जीवनशैली जगा आणि सर्वात महत्त्वाचं, आयुष्यावर, स्वतःवर आणि आपल्या कुटुंबावर विश्वास ठेवा. कॅन्सर हा शत्रू आहे, पण तो अजेय नाही. आपली माहिती, आपली जिद्द आणि आपलं प्रेम यांच्यापुढे तो टिकू शकत नाही. कॅन्सर हा आजार भयानक आहे, पण तो म्हणजे मृत्यूचं वाक्य नाही. जर लवकर ओळखला गेला, योग्य वेळी उपचार घेतले, तर 100% कॅन्सर बरा होऊ शकतो. कॅन्सर म्हणजे काय? प्रत्येकाच्या शरीरात लाखो कोटी पेशी असतात. या पेशींचं एक ठराविक जीवनचक्र असतं. त्या जन्मतात, वाढतात, काम करतात आणि मग मरतात. पण कधीकधी काही पेशी वेड्यासारख्या वाढायला लागतात, मरत नाहीत आणि गाठ तयार करतात. हाच कॅन्सर. कॅन्सर होण्याची कारणं कोणती? तंबाखू, गुटखा, सिगारेट, मद्यपान, अस्वच्छ आणि चुकीचं खाणं, फास्ट फूड, तेलकट पदार्थ, व्यायामाचा अभाव, प्रदूषण, रासायनिक पदार्थ, अनुवंशिकता, जीन्स. तसेच कॅन्सरची लक्षणं कोणती? गाठ किंवा सूज, वजन अचानक कमी होणं, थकवा, रक्तस्राव, भूक न लागणं, जखम न भरून येणं, आवाज बसणं किंवा सतत खोकला. कॅन्सर झाल्यानंतर त्यावर उपचार पद्धती जाणून घेऊ. डॉक्टर कॅन्सरच्या प्रकारानुसार उपचार ठरवतात. 1. शस्त्रक्रिया, सर्जरी. गाठ काढून टाकली जाते. 2. केमोथेरपी. औषधांनी कॅन्सर पेशी मारल्या जातात. 3. रेडिएशन थेरपी. किरणोत्सर्ग करून गाठ नष्ट केली जाते. 4. इम्युनोथेरपी. शरीराची प्रतिकारशक्ती वाढवली जाते. 5.
टार्गेटेड थेरपी, थेट कॅन्सर पेशींवर हल्ला करणारी औषधं. म्हणजेच उपचाराला काही साईड इफेक्ट्स असतात. केस गळणं, मळमळ, थकवा. पण हे तात्पुरते असतात. आयुष्य मात्र कायमचं असतं, हे माणसांना विसरायचं नाही. मित्रांनो, कॅन्सरपासून स्वतःचा बचाव कसा करावा? तंबाखू, गुटखा, सिगारेट, दारू पूर्णपणे टाळा. दररोज साधा पण पौष्टिक आहार घ्या. हिरव्या भाज्या, फळं, दूध, डाळी खा. नियमित व्यायाम करा. चालणे, योग, प्राणायाम. ताणतणाव कमी करा. वेळोवेळी आरोग्य तपासण्या करा, वर्षातून एकदा तरी. एखादं लक्षण दिसलं तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. मित्रांनो, एका संध्याकाळी रोहन पुन्हा खिडकीत बसून आकाशाकडे पाहत होता. यावेळेस त्याच्या चेहऱ्यावर हसू होतं. तो स्वतःशीच म्हणाला, कॅन्सर माझं आयुष्य थांबवू शकला नाही. उलट त्याने मला नवं जीवन दिलं आहे. जगण्याची नवी कारणं आणि इतरांना आशा देण्याची ताकद. त्याची कथा ऐकून अनेक लोकांच्या मनात एकच विचार उमटला, हो, कॅन्सर म्हणजे शेवट नव्हे, तो एक नवा प्रारंभही ठरू शकतो. कॅन्सरचा उपचार महाग आहे, पण सरकारी हॉस्पिटल, आरोग्य योजना आणि NGO मदतीने खर्च कमी होतो. महत्त्वाचं म्हणजे आजार लवकर ओळखला गेला तर उपचार स्वस्त आणि सोपे होतात. बाकी कॅन्सरबद्दलची ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली का? स्वतःची काळजी तुम्हीही इथून पुढे घेणार ना? खाली कमेंटमध्ये नक्कीच कॅन्सरबद्दलचा तुमचं मत लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ खास करून मी माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी बनवलेला आहे. त्यामुळे नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया ऐकायला आवडतील. कॅन्सरबद्दल तुमचं मत, कॅन्सर झाल्यावर न घाबरता त्याच्यावर आपण मात करू शकतो, लढा देऊ शकतो सकारात्मक विचार करून, हे अजिबात विसरायचं नाही. हा आजार कितीही भयानक असला तरीही आपण त्याच्याहून भयानक आहोत, सकारात्मक आहोत, असा विचार करत कॅन्सरवर मात द्या. बाकी स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जो कोणी सध्या कॅन्सरसोबत झुंज देत असेल त्याच्या मनात थोडी तरी सकारात्मकता येणार आणि तो कॅन्सरवर मात करून बरा होऊन पुन्हा एकदा नव्याने आयुष्य जगायला सुरुवात करणार. धन्यवाद.